आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुनने आप्पीला आपल्या मनातलं सांगण्याचं ठरवलेलं असतं. जिथे काही करून ते थोडा वेळ आप्पीच्या घरात घालवतात. आप्पी घरात गेली की तिला तिच्या आईची फार आठवण येते आणि तिला पाण्याने डोळे भरतात. इकडे आसगावात आल्यामुळे रुक्मिणीला मनीची आठवण येते आणि दर महिन्याला सरकार पैसे पाठवतात, पण या महिन्याला सरकारांकडे पैसे नसल्यामुळे ती मनी परत धमकी देईल म्हणून रुक्मिणी आप्पीशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. रुक्मिणी योग्य वेळेची वाट बघून आप्पीशी बोलणार असते. रुक्मिणी अशा विचारात आहे म्हणून आप्पी तिच्यासमोर जाते आणि म्हणते की काय वई, काय झालं, तुम्ही टेन्शनमध्ये दिसताय. त्यावर रुक्मिणी म्हणते की अगं आप्पे, मी तुला खूप दिवस सांगेन सांगेन म्हटलं, पण काही माझ्याच्याने सांगायचं झालं नाही अगं. त्यावर आप्पी म्हणते की म्हणजे काय आई, काय झालं? त्यावर रुक्मिणी बोलते की हे बघ आप्पे, राग येऊन देऊ नको, पण मला तुला सांगायचं आहे. आप्पी बोलते की अहो आई, राग कशाचा येतोय, तुम्ही बिनधास्त सांगा, कसलीही काळजी करू नका. रुक्मिणी म्हणते की अगं आप्पे, सरकाराने मनीशी लग्न केलेलं तुला माहीतच असेल. आप्पी बोलते की हां, मग तिचं काय झालं? त्यावर रुक्मिणी म्हणते की अगं सुजाना आम्हाला घरातनं बाहेर काढल्यासारखं आम्ही घरात नोकरासारखं राहत होतो, असं तिला जगायचं नव्हतं म्हणून तिचं तिनं सरकारला धमकी दिली आणि पैशाची मागणी केली. सरकारकडे नाईलाज होता म्हणून ते तयारसुद्धा झाले. आप्पी म्हणते काय, कसली धमकी दिली त्या मनीनं? रुक्मिणी म्हणते की अगं त्या मनी प्रत्येक महिन्याला आपलं रूम भाड्याचं आणि जगायचं पैसे म्हणून सरकारांकडून पैसे घेते आणि या महिन्यात सरकारांनी अगं काहीच काम केलं नाहीये, त्यामुळे त्यांच्याकडे पैसेही नाहीत. तिचा सरकारांना फोन येईलच आणि ती परत जेलमध्ये टाकायच्या आणि पोलीस कंप्लेंट करायच्या धमक्या देते. याला मी खरंच ग खूप कंटाळलोय. या महिन्यात तुझ्याकडून थोडीफार मदत झाली तर खूप बरं होईल. आपी म्हणते की आई, तुम्ही काही काळजी करू नका, मी बघते काय करायचं ते, मी बोलते सरकारांशी. असं बोलून रुक्मिणी म्हणते की रुक्मिणी रुक्मिणी म्हणते की आप्पे, तुझ्याशी बोलून ना गं खरंच खूप बरं झालं. आज तू नसती तर आप्पीमधला अर्जुनमधला आणि आमच्यामधला दुरावा कधीच मिटला नसता. पोरे, तू खूप नशीबवान आहेस, तू आहेस म्हणून हे घर अजूनसुद्धा टिकून आहे. खरं तर भूतकाळातल्या चुका किती काळ सोसाव्या लागणार आहेत ना, हे खरंच मला कळत नाहीये. आपे म्हणते की आई, आभार कोणाचे मागताय, मी सुद्धा तुमच्याच घरातले आहे ना, तुम्ही सुद्धा माझ्या पडत्या काळात मला मदत केलीच की, तेव्हा केली नसती तर आत्ता मी जी आहे ती कधीच झाली नसती. रुक्मिणी म्हणते की बरं ठीक आहे आप्पे, फक्त हे सगळं अर्जुनला कळू देऊ नको म्हणजे झालं. नाही, अर्जुनने आत्ताच सरकारांना माफ केले, नाही तर परत त्याच्या मनात मनीचा आठवल्यानंतर राग यायचा. आपे बोलते की तुम्ही काही काळजी करू नका, एक चूक लपवल्याने माझ्या किती अंग अंगाशी आलं ते मला माहिती आहे. मी त्याला सांगेन, फक्त व्यवस्थित आणि शांत भाषेत सांगून त्याला व्यवस्थित पटवून देईन, तुम्ही त्याची काळजी करू नका. रुक्मिणी बोलते, बरं ठीक आहे, चल आप्पे. सगळे घरात बसलेत आणि म्हणतील आपण दोघे काय बोलतोय. हे दोघी घरात जातात. मनी दारातच उभी असते. मोना गरुवरून खाली येते आणि म्हणते की काय हो, काय पाहिजे तुम्हाला? मनातल्या मनात मोना म्हणते, ह्या म्हातारीचं आता काय मध्येच, सगळे घ बाहेर गेले तर म्हटलं रील्स बनवावं, व्हिडिओ बनवावे, तर ही म्हातारीची वेगळीच लुडबुड. त्यावर ती म्हातारी म्हणते की काय गं पोरे, काय विचार करती? मोना म्हणते की काय नाही, काय काम आहे ते सांगा. त्यावर ती मनी म्हणते की अगं काम पाहिजे होतं गं, काहीही काम करेन मी तुझ्या घरातलं, धुनी भांडी, उठ म्हणली की उठशील, बस म्हणली की बसशील. मोना म्हणते की अहो पण घरात कुणी नाही आहे. मनी म्हणते का तुझं काही घरात चालत नाही का? त्यावर मोना म्हणते की असं काही नाही, या घरात सगळं माझंच चालतं. मनीला कळून चुकतं की हाच हा जो पैदा आहे तो आपल्याला मोठ्या डावात वापरता येणार आहे. हिला जरासं आपल्या साईडनं वळवलं किंवा तिच्या डोक्यात काही भरलं की ही पोरगी आपल्या बाजूने येणार म्हणजे येणारच. ही सुद्धा रुपालीसारखी बिनडोकच दिसतीये असं मनी म्हणत असते मनातल्या मनात. मनी म्हणते की अगं पोरे, म्हातारी आहे गं, कुठं जायची मी, कुठे काम करायची, घरात तरी घे मला. मोना म्हणते की असं काही नाही, पण तुम्ही घरात येऊ शकत नाही, तुमचं काय काम आहे ते इथूनच बोला. म्हातारी म्हणते की अगं तुला किती वेळा सांगायचं, कामाची गरज आहे गं मला, तुझ्या घरात काय काम असेल तर सांग, सगळं मी मनापासून करेन. मोना म्हणते मनातल्या मनात म्हणते की हे तर बरंच आहे की कामाला सुद्धा एक बाई भेटली आणि कामापासून सुटकासुद्धा होईल माझी. मी वंशांना काय सांगायचं ते सांगेन, याच्या आधी हे घरात आहेत, कोणी घरात नाही आहे, हे माझं ऐकून घेतील. ती म्हणते की आजी तुम्ही इथेच थांबा, मी घरातून आतून येते. तेव्हा ती दिप्याकडे जाते आणि दिप्याला म्हणते की अहो दारात एक म्हातारी आलेली आहे आणि ती काम मागत आहे, काय करू मी? दिप्या म्हणतो की अगं म्हातारं वय झाले ना, मग त्यांना कामाला कशाला लावायचं? मोना म्हणते की आता मी तुम्हाला सांगितलं इतक्या दिवस काम बघा, कामवाली बघा, कामवाली बघा, तर तुम्ही बघितलं नाही, आता स्वतःहून चालून आली आहे तर तुम्हाला लावायची नाही आहे. खरं खरं सांगा, तुम्हालाच कामवाली लावायची नाही आहे ना? दिप्या म्हणतो की अगं मोना, अगं बाई तसं काय नाही, तुला लावायचे तर तुझं तू लाव, आधी बघून तर घेते काय कशी आहे काय आहे, की आपलं कोट सूट कोणाला पण घरात घेत बसतेस. मोना म्हणते की तुम्ही एवढ्या लोकांना घरात घेतलंय की मला आता कोणाला घरात घ्यायची इच्छा पण नाही आहे, ती कामवाली आहे आणि गरजू आहे म्हणून मी तुम्हाला म्हटलं, तुम्हाला घ्यायची असेल घ्या, नाहीतर तुम्हाला काय वाटेल ते करा. म्हणून ती रुसून बसते. दिप्या म्हणते की अगं माझी मोना डार्लिंग, अशी लगेच कशी गं तू चिडते, जा त्या म्हातारीला बोलव घरात. मोना म्हणते की आजी या घरात.
त्यावर आजी म्हणतात की तू तर म्हणली माझं सगळं ऐकतात आणि मग तू कोणाची परवानगी घ्यायला लागलेली? ह्या घरात तुझ्यापेक्षा पण कोणी मोठं आहे का? मोना म्हणते की असं काही नाही, घरातले सगळे माझं ऐकतात. तुम्हाला काम पाहिजे ना, मग नको ते कशाला बोलताय या घरात? असं बोलून ती मनीला घरात घेते. मनी घरात आल्यानंतर दिब्याला पाहून तिचे डोळे चक्रावतात आणि म्हणतात की अरे हे येडं एवढं येडं होतं, आता ही लॅपटॉप समोर बसून कामं करते. ह्या आप्पीनं सगळ्याच घरादाराला सुधरवलेलं दिसतंय, पण आता लय दिवस नाही, हिचे सुद्धा दिवस आनंदाचे भरत आलेत. नाही हिच्या आनंदात विरजण घातलं तर नावाची नाही मनी. दिसते अडाणी पण भल्या भल्यांना पाजीन पाणी. जसा मनी पहिला पहिला पाऊल तिचं घरात ठेवते तेव्हा आप्पीचं घर आणि घरातल्या वस्तू बघून मनीची चांगली जळफळाट होते. मनातल्या मनात तिला खूप शिव्या येतात आणि म्हणते की माझ्या पोराचं वाटोळं करून स्वतःचं एवढं ऐश्वर उभं केलंस ना आप्पे, नाही तुला तुझ्या पोरापासून कायमचं दूर केलं तर नावाची मी मनी नाही, अशी ती म्हणत असते. मोना म्हणते की हे बघा आजी, आमच्या घरात खूप माणसं राहतात, दहा बारा माणसं तर आरामात राहतच असतील आणि वरून चार पाच माणसं सुद्धा येतात. तुम्ही इथे माणसांची काही कमी नाही, तुम्हाला फक्त काम करावं लागेल आणि ते पण व्यवस्थित स्वच्छ आणि सुंदर. आमच्या वंशांना आवडलं नाही तर ते तुम्हाला कामावरून काढून टाकतील, मग मी सुद्धा काही म्हणणार नाही. मनी म्हणते की अगं पोरी, तू सांगशील ते मी काम करेन, तू फक्त सांग आत्ता मी काय काम करू, फरशी पुसू, काय करू, तू सांगशील ते मी करते. मोना म्हणते की बस बस, आत्ता लगेच काय काम करायची गरज नाही, थांबा जरा मला व्यवस्थित वंशांशी सुद्धा बोलू द्या, त्यांनी डिसिजन दिला तरच मी तुम्हाला हो म्हणेन, कारण काय आहे, मी तुम्हाला लावलं तर ती जबाबदारी माझी असेल आणि मला तसं करायचं नाही आहे, उद्या तुम्ही काय लुबाडून गेला तर मी काय करणार ना, असं म्हणून मोना त्या मनीला गप करते. मनी आप्पी यायची वाट बघत असते. मनी म्हणते की अगं येऊ दे ग त्या आप्पीला, मला माहीत आहे काय करायचे ते, अशी ती मनातच म्हणत असते. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.